लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प येथील अडकेनगर परिसरात राहणाऱ्या 40 वर्षीय योगेश अशोक हाबडे या तरुणानं आपापसातील भांडणानंतर टोकाचं पाऊल उचलत राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. गेल्या वर्षापासून पश्चिम आफ्रिकेत नोकरीसाठी राहणारा योगेश वर्षभरापूर्वी भारतात परतला आणि 8 महिन्यापूर्वीच त्याचा विवाह झालेला होता. सध्या अडकेनगर येथे एका फ्लॅटमध्ये आपले वडील, भाऊ आणि पत्नीसह तो भाड्यानं राहत होता. घरात सगळं चांगलं सुरू असताना त्यानं घरापासून जवळच असलेला संसरी लेन येथे नवा फ्लॅटही घेतला होता. शनिवारी 29 जून रोजी नव्या फ्लॅटची वास्तुशांती करण्याचं निश्चित करण्यात आलेलं होतं. मात्र त्याआधी शुक्रवारी 14 जून रोजी पती पत्नीमध्ये आपापसात किरकोळ कारणावरून भांडणं झाली आणि ती घराबाहेर गेली. त्याच दरम्यान योगेशनं भाड्यानं राहत असलेल्या फ्लॅटमध्ये ओढणीनं स्वतःला लटकवून घेत आपलं आयुष्य संपवलं. अवघ्या 15 मिनिटात पत्नी पुन्हा घरात आली असता योगेशनं फाशी घेतल्याचं पाहिलं. तात्काळ तिने आजूबाजूच्या नागरिकांना याबाबत माहिती दिली. नातेवाईकांसह शेजारच्यांनी त्यास तात्काळ कॅन्टोन्मेंट रुग्णालयात दाखल केलं असता कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केलं. त्यानंतर जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करत काल शनिवारी 15 जून रोजी दुपारी शोकाकुल वातावरणात देवळाली येथील नव्या स्टेशनवाडी परिसरातील स्मशानभूमीत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.